त्यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. Saif Ali Khanवरील हल्ला संशयास्पद आहे. स्वतः चाकू मारून घेतला का काय असा प्रश्न पडतो, असं विधान सैफवरील हल्ल्यावर नितेश राणेंनी दिलंय. सैफच्या घरात घुसलेला बांगलादेशी होता असंही नितेश राणेंनी म्हटलेलं आहे.
त्या सैफ अली खानच्या घरात घुसले म्हणजे नालायक बघा किती आहेत. पहिले फक्त नाक्यावर उभं राहायचे, आता घरात घुसायला लागलेलं आहे. कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील, हे घाण लेकी जाऊ हमारे साथ. जायला तो एवढा बापू, तो असा बाहेरून चालत होता, मलाच संशय आला, याला काय खरंच चाकू मारला की ह्यांनी कुठेतरी असंच ऍक्टिंग करून बाहेर निघाला, असं टुन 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 करून असतंय ते. पण आजूबाजूला बघा, जेव्हा कुठल्या खानवर त्रास होतो, कुठल्या शाहरुख खान असेल, सैफ अली खान असेल, बघा सगळे कसे टिवटिव करायला लागतात. पण कुठल्या हिंदू कलाकारावर, कुठल्या त्या सुशांत सिंग राजपूतवर काय झालं, तो तुझा मुंब्राच्या जितो नाही आला बिळाच्या बाहेर. ही तुमच्या बारामतीची ताई नाही आली तेव्हा बाहेर, तिला बरोबर सैफ अली खानचीच चिंता आहे, शाहरुख खानच्या मुलाचीच चिंता आहे, नवाब मलिकचीच चिंता आहे. कधी कुठल्या हिंदू कलाकारची चिंता करताना ऐकले? या गोष्टीवर तुम्ही लक्ष घाला.